असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर त्यांना अभिवादन करून आजच्या संविधाना दिवशी आपल्या या कलेक्टर कचेरीसमोर कामगार संघटना कृती समितीचे आपले महत्वाचे सगळ्या संघटना, त्याच्यामध्ये इंटक असेल, सीटू असेल, आयटक असेल, अशा सगळ्या संघटना एकत्र येऊन देशामध्ये जो काही चार दिवसापूर्वी केंद्रामध्ये आरूढ झालेलं सरकार, गेली अकरा वर्षापूर्वी आरूढ झालेलं सरकार याने चुकीच्या पद्धतीने कामगार कायद्यामध्ये एकोणतीस कामगार कायदे चार कोडमध्ये आणण्याचा जो प्रयत्न केला आणि तो पारित देखील केला, अशा केंद्र सरकारचा निषेध म्हणून आज देशातल्या देशव्यापी कामगार संघटना आणि त्याला संलग्न असणाऱ्या कामगार संघटना या देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी कलेक्टर कचेरी आहे, ज्या ज्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, अशा ठिकाणी एकत्र येऊन हे जे चार लेबर कोड एकोणतीस कामगार कायदे रद्द करून आणण्यात आलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आणि ते रद्द केले पाहिजेत, ते मागे घेतले पाहिजेत, यासाठी देशामध्ये हे जन आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. देशाच्या सगळ्या संघटनेला कालच केंद्रीय आपल्या कृती समितीने जाहीर केलेलं आहे की आपापल्या संघटनेने त्यांनी एक फॉर्मॅट दिलेला आहे आपल्या प्रत्येक संघटनेला आणि तो फॉर्मॅट घेऊन प्रत्येक संघटनेने आपापल्या कामगारांच्या सह्या घेऊन त्या फॉर्मॅटच्या खाली सह्या करायच्या आणि त्या देशाच्या ज्या राज्यामध्ये राज्यपालांना देऊन ते देशाच्या राष्ट्रपतींना सुपूर्द करायचं असं त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे. आणि ज्या ज्या आपल्या देशव्यापी कामगार संघटना आहेत त्यांना हा संदेश सगळ्यांना त्या ठिकाणी हा फॉर्मॅट आलेला आहे. आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, जरी आपण आज या ठिकाणी कमी प्रमाणात असलो तरी आपण सगळे मुख्य पदाधिकारी या ठिकाणी सगळेजण आलेले आहोत. तरी माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या संघटनेच्या विनंती असेल की आपल्याकडे उद्यापासून हा फॉर्मॅट येणारच आहे, आपण त्याच्यावरती त्या सह्या करून हा निषेध राज्याच्या राज्यपालांना सुपूर्द करून तो देशाच्या राष्ट्रपतींना सुपूर्द करावा असं त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे, अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती या संयुक्त कृती समितीने आज पुणे जिल्हा या ठिकाणी पुणे जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आज संविधान दिनाच्या निमित्ताने कामगार या
कर्मचारी संघटनेचे नरसिंह, कॉम्रेड नरसिंह आपल्या समोर बोलते.
हॅलो.
एकोणतीस कायद्याचं विसर्जन करून चार कायदे आणलेले या चार कायद्याच्या एकोणतीस कायदे रद्द केलेले आहेत.
उपस्थित पुणे जिल्हा कामगार कृती समितीचे सर्व पदाधिकारी जम आणि सर्व जमलेले कामगार बंधू आणि भगिनींनो, आज
या चार कायद्यांमध्ये कामगारांचं शोषण या ठिकाणी होणार आहे. या संदर्भामध्ये
सव्वीस नोव्हेंबर आहे. आपल्याला माहिती आहे की देशाची घटना बाबासाहेबांनी आज राष्ट्रपतींकडे अंमलबजावणीसाठी अर्पित केली होती.
महाराष्ट्र कामगार युनियन या संघटनेच्या वतीने आज निषेध करण्यासाठी आज इथं आमचे सर्व पदाधिकारी, या राज्याचे प्रदेशाध्यक्ष इंटक महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय कैलास कदम हे यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सहभागी होण्यासाठी सर्व झालेली व त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा या निमित्ताने आमच्या या संघटनेतर्फे दर्शवल्या जात आहे.
शहात्तर वर्ष आज होतात आणि शहात्तर वर्ष सुद्धा होऊन आज सुद्धा देशामध्ये आज सुद्धा समाज शोषित आहेत अनेक जाती धर्मामध्ये आणि कामगार क्षेत्रामध्ये. की बाबासाहेबांना वाटलं होतं की घटनेने अधिकार दिल्यानंतर माझ्या समाजाला, कष्टकरी वर्गाला, शेतकऱ्याला, मजुराला जवळ दोन हजार चौदा पासून काय भाजप सरकार निवडून येते ज्या पद्धतीने आपण बघतोय आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्याची दादागिरी चाललेली आहे.
माझं नाव सुभाष अमी, मी सिटू संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे राज्य अध्यक्ष आहे आणि आम्ही या कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सामील असतो.
कशा पद्धतीने निवडून आलेले उमेदवार असेल, काय ईडी मागं लावली जाते, त्यांना अटका केली जातात, जे जे भटकले जे पुढारी आपल्या राजकीय त्यांना कसे वेगळ्या पद्धतीने आणि खेचले जाते आणि त्या सत्तेचा गैरवापर करून ते कामगारापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचून त्यांचे कायदे बदलून त्यांच्या सुद्धा नेस्तनाबूत करतात आणि ठराविक ह्या देशातल्या ज्या भांडवलदारांसाठी फक्त कामगाराचे काम चालू केले आहे.
जरी आम अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कामगार कायदे आज लागू नसले आणि गेले पन्नास वर्ष योजना सुरू आहे, पन्नास वर्षात आम्हाला कामगार कायद्याचा कुठलाही लाभ जरी मिळालेला नसला तरी आम्ही एक टार्गेट ठेवलेलं होतं की कामगार संघटनांचा लाभ आम्हाला मिळाला पाहिजे आणि ती मागणी आमची कायम राहिलेली आहे की आम्हाला कायम करा, आम्हाला किमान वेतन द्या.
आज काल परवापर्यंत आपल्याला काय भांडवलदाराची नावं नव्हते माहिती, पण आज किती लाख हजार कोटीमध्ये संपत्ती झालेली आणि आमच्या देशात राहणारा ज्यांच्यासाठी बाबासाहेबांनी घटना लिहिली, ज्यासाठी अधिकार प्रदान केले देशामध्ये, तो आज अर्ध्या भाकरीला सुद्धा पोटा पाण्यासाठी सुद्धा तो वंचित आहे, घरासाठी सुद्धा वंचित आहे, शिक्षणापासून वंचित आहे, रोजगारापासून वंचित आहे, त्याच्या हक्कापासून वंचित आहे.
ही ही मागणी आम घेऊन आम्ही गेले चाळीस वर्ष लढतोय. तो लढा जो आहे तो जवळजवळ ह्या चार काळे कायदे झालेले श्रमसंहिता, त्या श्रमसंहितामुळे आमच्या लढ्यावर पूर्ण पाणी फिरलेलं आहे. चाळीस वर्ष आम्ही त्याच्यासाठी लढलो, ते मुळातच नष्ट झाले तर आम्ही कशासाठी लढणार हा प्रश्न आहे.
हा माणूस म्हणून जगण्यासाठी त्याला फक्त तुम्ही मतदान करून घेता, त्याला फक्त मतदान आलं की त्याची आठवण येते तुम्हाला, फक्त त्याच्याकडनं मतदान करून घ्यायला देशाच्या सत्तेत बसायचे फक्त, पण त्याला ज्यावेळेस अधिकार द्यायचे मतदान त्यावेळेला काय
आणि म्हणून आम्ही जीवाचं रान करून या चार श्रमसंहितेच्या विरोधातल्या लढ्यामध्ये सामील होणार.
किरणताई नमस्ते.
त्यासाठी तुम्हाला अवगत केलं जातंय, पण कामगार काय जागृत व्हायला तयार नाही.
तुमची या आंदोलनासंबंधात थोडक्यात भूमिका काय आहे?
आणि ज्यावेळेला मग सगळं निघून जाईल त्यावेळेला युनियनच्या संघटनेच्या नावावर ओरडून उपयोग नाही.
नवीन कायदे जणू काही सर्व कामगारांच्या उद्धारासाठी केलेत अशा स्वरूपाचा प्रचार प्रचंड प्रमाणात वर्तमानपत्र, टी व्हीवरून होतोय. महिला कामगारांबद्दल असं म्हटलं जातंय की आता त्यांना रात्रपाळी करण्याची मोकळीक मिळालेली आहे. हा मोकळीक कर देण्याचा सवाल नाही आहे. रात्रपाळी महिलांना बंदी होती ह्यासाठी की महिला दुहेरी बोजा उचलतात, त्यांना घरकाम पण करावं लागतं, त्यांना रात्रपाळी केल्यानंतर विश्रांती मिळत नाही. दुसरा मोठा सुरक्षिततेचा प्रश्न आहे आणि इथे सांगितलं जातं की सुरक्षितता पुरवली जाईल, पण नवीन कायद्यामध्ये संपूर्ण इन्स्पेक्शनची जी यंत्रणा आहे तीच मुळात मोडीत काढल्यामुळे ती आहे की नाही, मिळते की नाही हेच कसं समजणार आहे. महिलांना खाणीमध्ये काम करायला परवानगी दिली जाईल असं मोठी फुशारकी मारली जाते. स्त्रिया गरोदर राहतात, त्यांना इतर त्यांच्या प्रजननाशी संबंधित प्रश्न असतात. तर हे सगळं लक्षात घेऊन आज खाणकामावर बंदी होती, ते असुरक्षित आहे म्हणून बंदी होती. या सरकारने हे सगळं उलटं डोक्यावर करून हा महिलांमध्ये भ्रम पसरवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला देखील आम्ही विरोध करतोय. आणि घरेलू कामगार असतील, आशा वर्कर असतील की ज्यांना आज कोणत्याही प्रकारचं किमान वेतन देतच नाहीत, त्या किमान वेतनाच्या सूचीमध्ये सुद्धा यांचा समावेश नाही आहे. एकही योजना असंघटित कामगारांसाठी केलेली नाही, बजेट दिलेलं नाही आणि नुसता एक प्रचंड प्रचाराचा भडीमार होतोय. हे सगळं जनतेच्या, कामगारांच्या लक्षात यावं म्हणून आज आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालो.